सर, तुम्ही जसं की मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की 2 दिवसांमध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल महाराष्ट्रामध्ये आणि थंडीचं प्रमाण पण कमी होईल. अगदी तेच प्रमाणे वातावरण तयार झाले. मग येणाऱ्या काळामध्ये वातावरण कसं राहील सर?
आणखीन 2 दिवसात 26 तारखेपर्यंतच हे ढगाळ वातावरण नाही.
हो हो.
27 पासून पुन्हा थंडीला सुरुवात होईल. मग 28 पासून पुन्हा तीव्र थंडीची लाट येईल.
हो हो. म्हणजे 28 नंतर पुन्हा थंडी वाढणार आहे तर.
थंडी वाढणं, खूप थंडी वाढेल पहिल्यासारखी.
हो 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 हो. मग थंडी जर वाढली तर गहू, हरभरा, ज्वारी यांसारख्या रब्बी पिकांवरती प्रतिकूल परिणाम होईल का?
थंडी वाढली की लगेच म्हणजे पिकं चांगली येतात. गहू हरभऱ्याचे पीक थंडी चांगली येते.
हो हो हो.
आणि हे आभाळ आलं ते पण चांगलं झालं, कारण की ना तुरीला फुलंच निघत नव्हते.
हो बरोबर.
मग आभाळ आल्याशिवाय तुरीला फुलं जास्त दिसत नाही.
हम्म हम्म.
ऊस सुद्धा लावल्याचे उगवत नाही, तर आभाळ आल्याच्या नंतर ऊस देखील उगवत आहे लवकर.
हो हो. एकंदरीत सध्याचं वातावरण शेतकऱ्यांसाठी आणि शेती पिकांसाठी पोषक आहे.
हो.
हो नक्कीच. मग
नसं मग थंडीनं काय होते, मग ऊस पण निघत नाही आणि फुलं निघत नाही, त्याच्यामुळे हे आभाळ आलेलं ते चांगलं झालं, म्हणजे त्यांना फायदा झाला.
हो बरोबर.
आणि एखादं हरभरा जर पेरलं तर जितकी थंडी जास्त असली उशिरा निघत आहे, म्हणजे लवकर निघत नाही.
हो हो. हम्म हम्म. हो बरोबर.
6-7 दिवसात जे निघायचे ते 12-13 दिवस लागते.
हो हो. मग सर, आता जे ढगाळ वातावरण आहे अजूनही 2 दिवस, मग या ढगाळ वातावरणामुळे पुढे पावसाची शक्यता आहे का?
हे फक्त सांगली सातारा तिकडेच मी म्हणलो ना, कोल्हापूरकडेच पाऊस पडणार आहे, आपल्याकडे नाही पडणार.
हो हो हो. तुम्ही हो, मागच्या रेकॉर्डिंगमध्ये अंदाज दिलेला आहे सर, पण आपल्या चॅनलवरती कसं नवनवीन शेतकरी जुडत असतात, त्यामुळे हा प्रश्न मी पुन्हा विचारते.
हो. हा हा, आपल्या इकडे नाही पडणार ते पाऊस.
हो
आपल्या इकडे ढगाळ आज पण खूप आभाळ येईल दुपारनंतर, गरमी वाढेल म्हणजे,
हो हो. हो हो बरोबर.
आणि ऊन देखील वाढेल थोडं.
हो हो. आणि सर, आपण जर पाहिलं तर आता 2025 संपतच आलाय. मग 2026चा जो पावसाचा एकूण पॅटर्न आहे तो कसा असेल? कारण सोशल मीडियावरती काही ठिकाणी असं सुद्धा सांगितलं जातंय की 2026 मध्ये दुष्काळ पडणार.
दोन
मग हे कितपत खरं आहे?
दुष्काळ नाही पडणार, पाऊस पडणार, फक्त सरासरी इतका पाऊस पडणार,
नाही. हो हो, सरासरी एवढा. हं.
म्हणजे पिकाला लागेल तितकाच पडणार.
हो हो. म्हणजे 2025 मध्ये जसं गारपीट झाली, अतिवृष्टी झाली यासारख्या घटना वाढणार नाही ना?
नाही, यंदा पण गारपीट होणार आहे.
हो का?
हा, फेब्रुवारी मार्च एप्रिल मध्ये 22 फेब्रुवारी 10 मार्च दरवर्षी गारपीट असतेच.
हो हो. हं, हं, हं. म्हणजे 2026 मध्ये पुन्हा गारपीट होणार आहे सर.
हो
फेब्रुवारी आणि मार्च.
हो, फेब्रुवारी मार्च दरम्यान असतेच गारपीट दरवेळेस.
हो हो. हो हो हो. पण मग आता 2025 मध्ये जसा पाऊस झाला तशा पद्धतीचा नसणार आहे सर.
तितकं नाही राहणार. समजा ही कसं दुप्पट झाला तसं नाही पडणार इतका.
हो हो हो, सरासरी एवढाच पडेल आणि 2025 मध्ये खूपच वातावरण कठीण झालं होतं, तसं नाही होणार तर.
सर तितकं नाही.
हो हो.
आणि पुन्हा 27-28 पुन्हा खूप पाऊस पडेल मग पहिल्यासारखं.
हो, 2027.
25 सारखं 27-28 जास्त पडेल पुन्हा.
हो हो, म्हणजे आता 25ला जसा पडलाय तसा 26ला नाही आणि पुन्हा 27ला असेल.
नाही, 27-28 ला पुन्हा 2 वर्ष जास्त.
हो हो हो.
हम्म.
म्हणजे जसं की
2 वर्ष जास्त पाऊस पडणार, 1 वर्ष कमी राहणार. पण ज्या वर्षी कमी राहिला त्या वर्षी पिकं चांगली येणार.
हो हो हो, बरोबर. जेवढा पाऊस कमी तेवढा पिकं चांगले.
पिकं चांगली येणार. जितका पाऊस जास्त पिकाचं नुकसान होणार.
हो हो. एक सर, आता आपण जर पाहिलं तर तुम्ही असं सांगितलं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. मग त्यातली थोडीशी जिल्हे सांगा पुन्हा एकदा, की शेतकऱ्यांना थोडीशी मदत होईल.
इकडे सोलापूर, आपलं सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि सातारा त्या तिकडल्या पट्ट्यातच, इकडं नाही येणार.
हो हो हो, म्हणजे फक्त पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये.
हो, ते पण काल जसं पडलं का तुरळक तुरळक तसंच पडणार ते.
हो हो हो, बरोबर. काल काही भागात पाऊस झालेला आहे.
हो.
हो, अगदीच सर, तुम्ही जसं सांगितलं होतं मागच्या रेकॉर्डिंगमध्ये अगदी त्याचप्रमाणे थंडी सुद्धा कमी झाली आणि ढगाळ वातावरण पण पाहायला भेटतंय. हो, नक्कीच सर, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
ठीक.